वरती बघ. हाताची घडी घाला सगळ्यांनी. आज काय खेळायचंय आपल्याला? काय खेळायचं? काय खेळायचं भार्गवी? गेम खेळायचा ना? गेम खेळायचा ना आज? सगळ्यांना खेळायचं. मानसी इकडे बघ, खेळायचं ना तुला गेम? नाकात नाकात बोट घालू नये. रुमाल नाही आणला का? मोठ्याने ओरडायचं नाही, शांत बसायचं. सगळ्यांनी शांत बसा. मग गेम खेळायचा ना. याला पाठीमागं घे ग तिथं थोडंसं.
ते पुढे जाऊन बसायला.
हां बस तिथं. आणि हे काय दिसतं? हे काय दिसतं? झाड. आणि हे काय दिसतं? दगड. आणि हे काय दिसतं? काय आहे हा? रोड आहे ना? हा रोड आहे का? हा रोड आहे, हा रोड आहे. तुम्ही रोज पप्पा सोबत जाताना गाडीवर जाताना, सगळे पप्पा सोबत जाताना, गाडीत बसून जाताना आहे की नाही? मग असं रोड येतो का नाही तिथं? येतो ना? असं ब्लॅक कलरचा रोड येतो ना? काळा कलरचा रोड येतो ना? मग आपण कसं जातो? असं जातो आहे की नाही? हा, गाडीत बसून असं जातो ना. मग आपण असं मध्ये शिरतो का? नाही ना? कारण इकडच्या गाड्या येणाऱ्या काय होतं, आपल्याला काय करू शकतात? हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. लांबून बघा, मी दाखवते तुम्हाला. हं? हे झाडं पण बघितले का रोडवरती तुम्ही? बघितले ना? हे काय दिसतं इथं? गार्डन. गार्डन बघितलं कोणी? असं गार्डन बघितलं का? मानसी, मानसी बघ, गार्डन मध्ये काय काय बघा बा.
गार्डन बघितला का?
नाही बघायचं का गार्डन?
काय गार्डन?
काय दिसतं? हे काय आहे? हा कलर सांगा मला. पिवळा, पिवळा कलर आहे ना? हं? आणि हे काय दिसती? गाडी. गाडी कुठं चालली आता बघा, कुठं चालली? औरंगाबाद. आता औरंगाबादला काय म्हणतो आपण? छत्रपती संभाजीनगर. म्हणा बरं, संभाजीनगर. आता आपण कुठून निघलो? रांजणगावून निघलो आहे की नाही? हा, रांजणगावून निघलो ना? मग सगळ्यांनी यायचं का आता छत्रपती संभाजीनगरला? कोणाला यायचं? सगळ्यांनी यायचं. चला गाडीत बसा सगळे. चालले का? बसले ना?
ए ए, पुढे नका सरकू, हो माग.
चला बरं, आता कुठला स्टॉप आला बघा. आता काय आलं? आलो का आपण संभाजीनगरला? संभाजीनगरला आलो आहे ना? हं? मग संभाजीनगरमध्ये काय आहे? गार्डन. कोणतं गार्डन आहे? सिद्धार्थ गार्डन आहे ना? आहे ना? आता आपल्याला त्याच्यात जायचं. तुम्ही पण गेलते? काय काय बघितलं गार्डन मध्ये? हं? काय काय होतं तिथं? वाघ सगळ्यांनी बघितला का? बघितला?
वाघ कोणी बघितला? वाघ बघ, बापरे, बघ तो बघ, तो वाघ आला बघ. वाघ कसा आवाज काढतो बरं, मला सांगा बरं. आहे का नाही? कसं करतो है ना, असं करतो ना? हा, आणखीन काय पाहिलं तिथं? हरिण बघितली कोणी? हरिण कोणी बघितली? बघितली का? अरे वा. याच्यावर घे. आणि थोडस जास्त झालं असेल तर स्टॉप कर, बघू दे मला.
3 मिनिटाचं झालं, 3.5.
3 मिनिटात झाला ना? आता आपण गार्डन मध्ये जाणार आहे. हा,
करायचं का बंद?
बसा. हं? हा, बंद करा आता, उद्या मग दुसरं घेऊ.